येऊन या म्हणतोला काय इंट्रोडक्शन म्हणतोला
काय माहिती का येऊचा येई ना.
काय बोले पिपळीला नाथ माझा संग, काय बोले पिपळीला नाथ माझा संग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग.
बारा वाटतं.
नाम भूल जाएगा तेरा ये बदल जाएगा, मेरी याद ही बदल जाएगा,
ऑटोमॅटिक वाला
मेरी याद
लगेच कॅब मीच येतील माका.
मेरी याद
असंच ते जात.
नमो देवराया नमो ज्ञान सिंधू, नमो देवराया नमो ज्ञान सिंधू,
वाटल्यास कॉल कर.
नमो दीननाथा नमो दीनबंधू,
दादा बसलो पाठी, दादा पाठी हात नको दाखवू. हा, बाजू घालू हा.
नमो दीननाथा नमो दीनबंधू, नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाळा. नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा. नमो माय बाबा कृपाळा कृपाळा. नमो माय बाबा कृपाळा कृपाळा. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता श्री गजानन सत्यनारायण चांगदेव सर्वगुरु श्री दत्तात्रय सद्गुरु श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. कालवीर भूतनाथ श्रीदेव रामेश्वर श्रीदेव गुडिकेश्वर श्रीदेव लिंगेश्वर देवी भरारी देवी भैराई देवी सातेरी भावनी देवी पावनाई देवी वरती देवी भगवती देवी रंगदेवता माती तुझा. हरी छत्रपती शिवाजी बजरंग कोरसला लेवलच नाही धन्यवाद. आवाज वाढवा.
नियोजन या ठिकाणी माझे परममित्र सन्माननीय स्वप्नील गोसावी बुवा उपस्थित आहेत. धन्यवाद. सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आणि धकाध धकाधकीच्या जीवनात आपण मुंबईवासीय डबलबारीचे असो, दशावतारी सामने असो, दशावतारी कलावंतांना आपण हे स्टेज उपलब्ध करून देता. मनापासून सर्व माझ्या या गावदेवी प्रासादिक भजन मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना, सभासदांना मनापासून धन्यवाद देतो. स्तुत्य कार्यक्रमाचं नियोजन आणि वेळेतच, म्हणजे अर्धा एक पाऊण तास उशीर झाला असेल पण चालतं तेवढं. मुंबई म्हटल्यावर कोरस मंडळी सुद्धा वेळेवर आली पाहिजेत, कारण प्रत्येक जण कामाला असतो. असो, भजन म्हटल्यावर भक्ती मार्गातून जनमानसासमोर नतमस्तक होणं म्हणजे भजन. बुद्धीचा विकास, दुःखाचा विसर पाडायला लावणारी शक्ती म्हणजे भजन. स्वर, टाळ आणि मृदंग एकरूप करून साधलेला नाद ब्रह्म म्हणजे भजन. अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम सुद्धा आहे. त्याचप्रमाणे आज माझ्या जोडीला जे बुवा आहेत ते सर्वांना सुपरिचित आहेत. मला वाटतं आमच्या कोकणातून जास्तीत जास्त मुंबईला येऊन डबल बाऱ्या करणारे भजनी बुवा म्हणून त्यांना आपण संबोधलं पाहिजे. दोस्ती दुनियेतील राजा माणूस. दोस्ती कशी करावी आणि ती कशी टिकवावी ती आमच्या गुंडू सावंत बुवांकडून शिकावी. बोलण्यावर पकड, आपण कसं बोलावं की समोरचा बुवा त्यावर काय प्रतिक्रिया देईल आणि गोत्यात कसा येईल याचं साक्षात उदाहरण म्हणजे गुंडू सावंत बुवा. त्यानंतर शब्दाचे पक्के, वास्तवापेक्षा वाचनावर भर देऊन अध्यात्माचे धडे तुमच्या आमच्या समोर मांडणारा व्यक्ती म्हणजे गुंडू सावंत बुवा. माझे एकदम जवळचे मित्र आहेत, पण सध्या त्यांना अनेक मित्र लाभले आहेत, त्याच्यामुळे माझ्याबरोबर कमी असतात आणि इतरांबरोबर जास्त असतात. असो, त्यांच्या सुद्धा मी भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. पण किती जरी माझ्यापासून ते लांब गेले तरी गुंडू सावंत बुवांची जागा लोके बुवांच्या मनामध्येच मरेपर्यंत असणार, हा माझा शब्द आहे. कितीही संकट येवो आणि कितीही आमच्यात काड्या घालण्याचा प्रयत्न हो, गुंडू सावंत आणि लोके बुवा कधी लांब जाणार नाहीत, हा माझा शब्द आहे. कैलासवासी केशव तांबे यांच्या स्मरणार्थ संजय तांबे यांच्याकडून एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद.
बंटी उर्फ भाऊ तांबे, मिलिंद तांबे बुवा यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. वेळ झालाय, नोटेशनला सुरुवात करतोय. दोन मंडळा सांभाळतोय, गावचा आणि मुंबईचा. स्वप्नील, मंडळी मग किती आहे? तोंड धडा माझा तोंड. काही जण माझ्या शब्दाचा विपर्यास करतात, असो, आपल्याला फरक नाही. या ठिकाणी युट्यूबर्स माझे सगळे जवळचे मित्र आले आहेत, सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. जे जवळचे आहेत ते सगळे आले आहेत. काय आहे माहिती आहे, सुरुवातीक दोन शब्द फक्त बोलतोय. आयुष्यात आम्ही कुणाचं कधी वाईट चिंतलं नाही, कधीच नाही. मी माझ्या जिवंत आईची शपथ घेऊन सांगतो. पण एखाद्याने जर ठरवलंच असेल की लोकेला, गुंडूला, विनोदला बादच करायचा आहे, तर त्याला कारण अनेक आहेत. पण मी माझ्या कोकणवासियांची दिलगिरी व्यक्त करेन की मी आज जो आहे हा तुमच्यामुळे आहे. गुंडू सावंत माझा आहे हा तुमच्यामुळे आहे. विनोद चव्हाण असू दे, आमचे जेठे बुवा असू दे, स्वप्नील बुवा असू दे, हे सगळे तुमच्या जोरावर आहेत. चुकत असेल तर त्यांना दोन शब्द फोन करून सांगा, असं कृपया करू नका. आमचे निषेध खूप वेळा झालेत. ज्या ज्या वेळी माझा निषेध झालाय त्यावेळी माझी पायरी चढती गेली आहे, लक्षात ठेवा. ज्या ज्यावेळी लोकेबुवांचा, गुंडूबुवांचा निषेध झालाय त्यावेळी एक पायरी आम्ही पुढे गेलो आहे. त्याच्यामुळे या साध्या अशा गोष्टींना मी लोकेबुवा कधी किंमत देत नाही आणि मला काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे आलात, मी तुमच्या सर्वांवर प्रेम करतो. असंच आम्हाला सहकार्य करा. चांगलं असेल ते नक्की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. चुकीचं असेल, तुम्हाला जर वाटत असेल की हा बुवा भजनाची संस्कृती बिघडवतोय, तर तुम्हीच बुवा समजून ते डिलीट करावं आणि पुढे पाठवावं, अशी माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे. Okay, I am Loke.
राजा राम राजा राम कृष्ण हरी राम.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. धन्यवाद धन्यवाद.
हत्यारा.